यावेळेस अक्षय शिंदे या आरोपीचे वडील आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अक्षय शिंदेचे वडील आपण आहात. अक्षयनं आज बंदूक हिसकावली आणि पोलिसांवर गोळीबार केला असं कळतंय. काय तुमची प्रतिक्रिया आहे? तो पोलिसांवर गोळीबार करू शकतो का? तुम्ही त्याच्याशी भेटला होतात का?
हॅलो.
जी बोला.
हॅलो.
माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत?
हा बोला सर.
अक्षयनं पोलिसांवर गोळीबार केला असं पोलिसांचं म्हणणं आहे, असं होऊ शकतं का?
असं होऊ शकत नाही सर. मी हॅलो. मी अमर शिंदे बोलतोय, त्यांचा काका बोलतोय.
बोला बोला. हां हां
हा, तर आम्ही गेलो होतो तलोजा जेलला, तर 4:30 वाजता आम्ही त्यांना भेटलो.
हां.
हा, माझा मुलाखत पण झाला आमचा 4:30 वाजता, तर आम्ही 4:45 वाजता तिथं निघालो.
हां.
तर असं होऊ शकत नाही सर.
आज त्याला बदलापूरला घेऊन जाणार होते हे तुम्हाला सांगितलं होतं? तुम्हाला माहिती होतं?
नाही नाही, काहीच नाही, काही सांगितलं ना आम्हाला.
हां
हा, आम्ही सकाळी गेलो तिथं 10 वाजता.
हां.
तर आम्हाला टोकन नंबर दिला तिथं.
हां. तुमची आज बोला बोला, सलग बोला, तुमचा आवाज येतोय माझ्यापर्यंत.
हॅलो. हा, तर आम्हाला टोकन नंबर दिला.
हां.
आम्ही टोकन नंबर घेऊन आम्ही आतमध्ये गेलो होतो.
हां.
तर आम्हाला मुलाखत पहिले झाला नाही.
हां.
हा, तर आम्हाला परत बाहेर पाठवून दिला 12:30 वाजता, 12:30 वाजता बाहेर पाठवून दिला आम्हाला.